हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर तुमची पण अशीच तयारी चालू असेल. तर आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. सर्वांना दुसऱ्या गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा. तर आपले कोणतेही शुभकार्य असेल तर उंबरठ्याचे लेपन हे झालेच पाहिजे. तर तुम्ही देखील माझ्याप्रमाणे उंबरठ्याचे लेपन सर्व करतच असाल. तर अशा पद्धतीने आपले उंबरठ्याचे सुंदर असे एकसारखे लेपन झालेले आहे. त्यानंतर मी सर्व देव स्वच्छ असे उजळून घेतले. सर्व देव आपले मस्त असे उजळून झालेले आहेत. ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी सर्व उजळून घेतलं की फ्रेश फ्रेश छान वाटते. त्या दिवशी सर्व तयारी करत असते मी. ज्यांना ऑफिस असतं वगैरे त्यांनी आदल्या दिवशी जरी देव उजळून घेतले तरी चालते, पण मला वेळ असतो त्यामुळे मी सर्व देव फ्रेश फ्रेश सगळे उजळून घेतले. भांडी वगैरे देव आपल्याला जी काही पूजेसाठी लागणार आहेत, समया अथवा कलश सर्व मी स्वच्छ करून घेतले हे. त्यानंतर ही पत्री दाखवल्याप्रमाणे तुम्हाला रात्रभर मी पाण्यात छान स्वच्छ भिजवून ठेवली होती पाण्यात मस्त, ती स्वच्छ धुतली. त्यानंतर मी सर्व देव व्यवस्थित जागेवर ठेवून घेतलेले. आता फक्त माझा मंगल कलश तिथं स्थापन करायचा राहिला आहे. तर या ठिकाणी आपली पूजा झालेली आहे. एकंदरीत आपल्या घरातील सर्व वातावरण हे अगदी सुखावून जाते. खूप छान आनंदी वातावरण वाटत असते.
कोणत्याही पूजेची सुरुवात ही माझी लेपनापासूनच होत असते. अगदी मी काही वेगळं करते आहे असं मला अजिबात वाटत नाही. जसे पूजेचे रुटीन आहे तसेच लेपनाचे देखील माझे रुटीन झाले आहेत. या हळदीच्या लेपनाने खूपच चांगले प्रभाव पडतात. तुम्हाला देखील याचे चांगले प्रभाव तुमच्या घरामध्ये बघायला मिळतील. जे आपण करतो आहे ते आपण करत राहायचे. खूप काही विचार करायचा नाही की ह्यातून मला काय मिळणार आहे किंवा काय नाही याचा विचार करायचा नाही आहे. काहीच विचार न करता निस्वार्थ वृत्तीने हळदीचे लेपन करणे हे सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे, असा विचार करून आपण ते करत राहायचे. पूजेचे सर्व भांडे जेव्हा लख्ख होतात तेव्हा ती पूजा अजून खूप सुंदर अशी वाटत असते. तर सर्वात आधी मी स्वस्तिक काढून घेतले, त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. एक समय तर चालूच होती. माझ्याकडे ह्या माळी होत्या त्या मी आज सुंदर अशा लावलेल्या आहेत. तर बघूया कशा दिसतील त्या. सर्वात आधी मी अष्टदल कमल काढून घेतले, त्यावर स्टेप बाय स्टेप करायचे आहे मांडणी, जेणेकरून तुम्हाला क्लिअर असले पाहिजे की कशी मांडणी करायची आहे, कसं ठेवायचं आहे. एक एक स्टेप पुढे येत आपल्याला पूजा ही मांडायची असते. तर सर्वात आधी मी कलशावर स्वस्तिक काढून घेतले, तसेच खालून वरपर्यंत अशा पाच लाईनी कुंकू आणि आणि हळदीने काढून घेतल्या आहेत. तसेच मी आज आता कलशामध्ये आधी पाणी टाकून त्यात एक रुपयाचे कॉईन व सुपारी पाणी टाकून घेतले आहेत.
नंतर त्यात हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आहेत. दुर्वा होत्या त्या दुर्वा वाहिल्या आहेत. पूजेमध्ये असे भांडे लख्ख झाले की त्या पूजेला अजून जास्त खूप सुंदर आकर्षितपणा वाटतो. तर आज मी अशी देवी आईला साडी नेसवून घेतली आहे. किती सुंदर दिसतोय तो ग्रीन रंग. त्यानंतर मी कलशावर आपला नारळ ठेवून घेतला आहे. त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण केले आहे. आधी कलशामध्ये पत्री ठेवली होती. मुखवटा घातला आहे देवी आईचा. किती सुंदर दिसतो आहे. त्यानंतर आपली नेहमीप्रमाणे पूजेची मांडणी केली आहे. त्यानंतर मी रांगोळीसुद्धा हिरव्या रंगानेच काढली होती. आज सर्व हिरवं हिरवं छान असं मस्त वाटत होतं. देवी आईला देखील हिरव्या रंगाची साडी परिधान केली होती. तसेच रांगोळीसुद्धा ग्रीन कलरचा समावेश होता. त्यानंतर सर्वात आधी मी आपले राहिले जे होते ते सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले. काही तेलाचे दिवे होते, काही तुपाचे दिवे होते, तसेच काही वॅक्सचे दिवे होते. ते मी सर्वात आधी प्रज्वलित करून घेतले.
त्यानंतर सर्व देवांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या, अगरबत्ती ओवाळून घेतली व पोथी वाचून घेतलेली. नंतर मी मस्त अशी आरती म्हणून घेतली. आपल्या महालक्ष्मी व्रताचे जे पुस्तक आहे त्यात सर्वात शेवटच्या पानावर आरती देखील आहे. नंतर मी सर्व देवांना आरती दिली, सर्व देवांचा नमस्कार केला, सर्व देवांना प्रार्थना केली की सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, भरभराटी व सर्वांच्या जीवनात आनंदी आनंद राहू दे, असाच तुझा आशीर्वाद कायम आमच्यासोबत असाच राहू दे अशी देवीला प्रार्थना केली. तर शिवाय ओ ओम देखील स्कूलमधून आले, त्याने देखील देवी आईला नमस्कार केला. व नंतर दोघांनी शुभम करोती म्हटली.
संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपक कान कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. घरातले इड्या पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सगळ्यांना उदंड आयुष्य. गणपती तुझे आव चांगले, आवडे बघू चित्त रंगले, प्रार्थना जय दिले श्री गजानना. मोरया मोरया मी बाताने, तुझीच सेवा करू काय दावे, अज्ञान माझे कोटान कोटी, मोरेश्वराया तू घाल कोटी,
तू घाल पोटी,
तू घाल पोटी.
हां.
नमस्कार. देवा प्रेम दे, सरस्वती देवी विद्या दे, लक्ष्मी देवी संपत्ती दे, सूर्य देवा प्रकाश शहाणा कर, आम्हाला तू सुखी कर. करुण्या वंदन सरस्वतीला, कला आणि विद्या तुझे सकळ. महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले सीता गौरी, प्रभाते करदर्शनम. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मनभास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं लोकैकनाथम्.
भवभयहरम.
आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं, सर्वदेव नमस्कारा केशवं प्रति गच्छति.
दंत.
पहिले एकदंत ते,
दुसरे.
एकदंत ते, तिसरे चौथे गजवक्त्र ते, श्री लंबोदर,
पाचवे सहावे श्री सातवे
सातवे विघ्नराज, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक,
अकरावे श्री ओम हळू.
बारावे श्री गजानन, देवनावे दिन संध्या मरेन विघ्न विघ्न नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत.
अशी बारा.
विद्यार्थ्याला मिळे विद्या, मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मिळे गती.
धनार्थ्याला मोक्षार्थ्याला जपता गणपती स्तोत्र.
सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्रे, श्रीगणारे मराठीत पट्याने अनुवाहिले. इति श्री नारद पुराणे संकटनाशनम श्री गणपती स्तोत्रम संपूर्णम.
टेकून.
द्यावे.
गॉड ब्लेस you. हुशार हो, मोठा हो, आनंदी राहा.
आता मी
हुशार हो, मोठा हो, आनंदी राहा, मोठा हो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.